नमस्कार मंडळी, तुमचं कार्टून फनी कट्टा या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. जर तुम्ही या चॅनलवरती पहिल्यांदाच आले असाल तर नक्की या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका की जेणेकरून आमच्या नवीन नवीन व्हिडिओंचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहतील. तर मंडळी, आज आपण बघणार आहोत सुंदरीला आले पाहुणे बघायला याचा दुसरा भाग. पहिला भाग जर तुम्ही बघितलेला नसेल तर मी या चॅनलवरती अपलोड केलेला आहे, नक्की जाऊन बघा. तर चला पटकन ही धमाकेदार गमतीशीर कॉमेडी व्हिडिओ चालू करूया. ही बघा आली आली माझी लाडाची पोरगी सुंदरी. वा वा, नवरदेव मला पसंत आहे डॅडी. थोडा टकला आहे, हातात काठे आहे, पण डॅडी मला पसंत आहे नवरदेव. अगं ए सुंदरे, तो नवरदेवाचा आजोबास आहे, आजोबास. त्याच्या बाजूला बसलाय तो बघ, तो तुझा नवरा आहे होणारा, तो नवरदेव आहे, बघ त्याला. मी अजून पण इतका खूपसुरत दिसतो काय? पोरी माझ्यावर अजून पण फिदा आहेत, फिदा. पोरींना मी आवडतो. अरे म्हाताऱ्या, तुझा एक पाय केळ्याच्या सालावर आहे ना दुसरा पाय कबरीत आहे, कबरीत. न पोरी पटवाय निघलाय तो. गबस. ए बंट्या, कोणाला म्हातारा बोलतोस हा? अभी तो मैं जवान हूँ. आता जरी रस्त्याला गेलो ना तरी दहा बारा पोरी आणि पटवून, समजलास ना? अभी तो मैं जवान हूँ. डॅडी, यो आहे वय नवरा, दिसायला तर बरा दिसतो. करते विचार. तुम जो कह दो तो चांद तारों को तोड लाऊंगा मैं. आ. ए तुला ढुंगण तरी धुता येतं का भंगाऱ्या? न चाललाय मोठा चांद तारे तोडायला. ढुंगण धुवायची का आधी, मग जा चांद तारे तोडायला. मोठा चाललाय तो. ओ पप्पा, कशाला माझी लोकालोकात इज्जत घालवताय? मला पोरगी पसंत आहे, माझं लग्न लावून द्या लवकरात लवकर. आमच्या बंट्याला तर तुमची पोरगी पसंत आहे बाबा. तुमच्या पोरगीला आमचा बंट्या पसंत आहे का विचारा, मग देऊ लावून. शुभमंगल सावधान. हा म्हणजे तशी पोरगी तुमची दिसायला बरे आहे, असं वाटतं की स्वर्गातून अप्सराच उतरून आले अशी दिसते. डॅडी, तसा मुलगा मला पसंत आहे, पण माझ्या काही अटी आहेत. हां हां बोल ना पोरी, काय अटी आहेत तुझ्या? मन मोकळं करून बोल, काय अटी आहेत तुझ्या, बोल बोल. मी लग्नानंतर काहीच काम करणार नाही, धुनी भांडी करणार नाही, स्वयंपाक बनवणार नाही, मी काहीच काम करणार नाही, ही माझी अट आहे. तू घरातील काहीच कामं करणार नाही, मग तुझी कुंकू लावून पूजा करू का? पप्पा तुम्ही चुप बसा, मी करीन घरातील सगळी कामं. सुंदरे, तू फक्त लग्नाला हो बोल. वा रे वा भाड्या, बायकोचा आत्तापासूनच बैल झालास वय. पोरी, शिक्षण काय झालंय तुझं? माझं शिक्षण वय, मी ना जामच शिकलेले आहे. माझं ना कॉलेज झालंय, कॉलेज. बरं बरं, कॉलेज तर झालंय तुझं, पण डिग्री काय घेतली डिग्री? माझी डिग्री वय, मी ना ए बी डिग्री घेतले, ए बी. काय ए बी? ए बी म्हणजे कोणती डिग्री?
ओ फादर, घेऊन दे ना कोणती पण डिग्री, मला पोरगी पसंत आहे ना. अहो पाहुणं, बी ए बोलणार होती ती, पण जरा उलट झालं. अच्छा अच्छा, बी ए झालंय वय तुझं, चांगलं आहे चांगलं आहे. चांगलीच हुशार दिसते तुमची पोरगी. पोरी, तुला गाणं बोलता येतं का? म्हातारं बोललं परत मधीच. हे म्हातारं माझं लगीन नाही होऊन देणार असं मला वाटतंय. हो हो, म्हणजे मला एवढी भारी गाणी बोलता येतात ना, अशी जगात कोणालाच बोलता येत नाही. मी सिंगर आहे सिंगर. सुंदरे, एखादं मस्त गाणं बोलून दाखव पाहुण्यांना. हो हो पोरी, बोल की एखादं गाणं, ऐकून दे आम्हाला पण. आमची सुनबाई कशी गाणी म्हणते ती ऐकून दे, बोल. इश, मला लाज वाटते. ओ सुंदरा, बोला की गाणं, लाजू नका, मला पण ऐकायचं आहे तुमचा मधुर आवाज. बोला ना एक गाणं मस्त. वा भाड्या वा, आत्तापासून सुंदरा बोलते. हा बोलते <coughs> बोलते, हा बोलते, गळा जरा चांगला करते. <coughs> हं, बोलते आता ऐका हा. जसा जीवात जीव घुटमळ, तसं प्रीतीचं वाढतंय फळ, तुमच्या तोंडाला तोंड माझं मिळन, हे बघून दुश्मन जळ, वर ढगाला लागली कळ, पाणी ठेम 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 गळ. वा वा, क्या बात है सुंदरे, वा. शेवटी पोरगी कोणाची आहे? माझी पोरगी आहे. काय डेंजर पोरगी आहे, हिने तर ढगालाच कळ लावली. वा वा सुंदरा, काय भारी गाणं बोललीस, मला आवडलं. ढगाला लागली कळ न पाणी ठेम ठेम गळ. वा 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 वा, मस्त गाणं बोललीस. यो भाड्या तर लग्नाच्या आधीच बायकोचा बैल झालाय. ही पोरगी जर घरात आली ना तर अख्ख्या घराला डोक्यावर घेऊन नाचेल. डॅडी, मला पण यांना काहीतरी विचारायचं आहे. मग विचार की सुंदरे, मी का तुझ्या तोंडाला धरून ठेवलंय? विचार काय विचारायचं ते आताच विचारून घे. हा हा, विचार की पोरी, तुला काय विचारायचं आहे ते आमच्या बंट्याला. लग्नाच्या आधी सगळं सॉल्व्ह करून घे, नंतर मग काय प्रॉब्लेम नको. विचार. हा सुंदरा, विचारा ना, काय विचारायचं आहे मला विचारा. यो भाड्या हिच्या मागं पुरा येडा झालाय. आता नाही विचारणार, पुढच्या भागात विचारेन. तर मंडळी, कशी वाटली तुम्हाला ही व्हिडिओ नक्की मला कमेंट करून सांगा. आणि जर तुम्हाला ही व्हिडिओ आवडली तर नक्की आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. भेटू पुन्हा, बाय बाय.